घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग, नाद नभी उधळला. Gajar Maulicha, Gajar Maulicha, Gajar Maulicha, Gajar Maulicha, Gajar Maulicha.
संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ या गावातील समाजसेवक तथा बाळासाहेब शेटे युवा मंच अध्यक्ष बाळासाहेब शेटे यांच्या माध्यमातून पंचक्रोशीतील बांधवांना एकत्र करत प्रथम काशी आणि अयोध्या या ठिकाणी तीर्थक्षेत्री गेलेल्या भाविकांसाठी त्रिदिनी कीर्तन महोत्सव व गंगापूजन सोहळ्याचे आयोजन केले होते. या तीन दिवसीय महोत्सवामध्ये पहिल्या दिवशी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, दुसऱ्या दिवशी गावातील विधवा महिलांचा सन्मान करत त्यांचे ग्रामस्थांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
सावरगाव तळ गावामध्ये इथे एक आगळा वेगळा कार्यक्रम सादर होत आहे. हे बघून आम्हा सर्वांना खूपच आनंद होतोय. आमची जन्मभूमी आहे हे सावरगाव तळ, पण कर्मभूमी जरी वेगळी असली तरी आमची नाळ ही इथेच जोडली गेली. लहानपणापासूनच आम्ही इथे बघत आहोत की सर्वजण खूपच मेहनत घेत असतात आणि याच आज आपले युवा कार्यकर्ते माननीय श्री बाळासाहेब शेटे सर यांनी जो आगळा वेगळा कार्यक्रम इथे सादर केला, तर यामध्येच आम्हा सर्वांनाच खूप आनंद मिळालेला आहे. आपल्या घरामध्ये ज्या माता भगिनी आहेत, ज्यांनी खूप कष्ट इथे घेतलेले आहेत आणि आज त्यांचा सन्मान इथे होतोय, हे बघून एक कुठेतरी हृदय भरून आल्यासारखं वाटतंय. दुसरी गोष्ट सांगायची ठरली तर हे सर्वांसाठीच खूप प्रेरणादायी प्रेरणादायी आहे. यातून आपण अनेक प्रेरणा घेऊन असेच युवा कार्यकर्त्यांना पुढे प्रेरित करून नवीन नवीन उपक्रम सादर करावेत अशी मला माझी त्यांना विनंती असेल.
सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेलं आमचं छोटंसं गाव, साधारणतः सहा साडेसहा हजार लोकवस्तीचं गाव असून आमच्या इथे पारंपरिक पद्धतीनं जे महिलांकडं जे विधवा असल्यानं परित्यक्ता असल्या त्यांच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे हा याच्यातून आम्हाला एकच संदेश द्यायचा, अख्ख्या महाराष्ट्राला संदेश द्यायचा आहे का सावरगाव तळ हे असं गाव आहे का ते जन्मभूमी आमची जरी असली तर आमच्या देवादिकांची ही भूमी आहे आणि पावन अशा भूमीमध्ये असा आम्हाला सन्मानाचा योग लाभला. ज्या महिला असतील त्यांना जो आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावरती, आज असं त्यांना वाटलं नाही का आम्ही पोरका आहोत का आम्हाला आमच्या पाठीमागं कोणी नाही, कोणाचा भाऊ असेल, कोणाचे वडील असतील, कोणाच्या माता माऊली असतील, तर ते सगळ्यांनाच असं भरभरून आनंद झालेला आहे की असा कार्यक्रम आमच्यासाठी पहिल्यांदा कोणीतरी महाराष्ट्रात घेतंय. आणि हा माझ्या माहितीप्रमाणे एक खूप मोठा संदेश आहे का ज्या गोष्टीला तुम्ही महिला असतील, परित्यक्ता असतील, थोडंसं वेगळ्या नजरेनं पाहत होते, तर त्यांना आम्हाला मेन प्रवाहात घेऊन यायचंय, हाच एकमेव मोठा संदेश आहे. आणि धन्यवाद बाळासाहेब, खूप असा उपक्रम छान राबवला, त्याबद्दल आम्ही गावकरी तुमचे खूप खूप ऋणी आहोत. धन्यवाद.
तर अखेरच्या दिवशी गंगाजल मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली. यावेळी तीन दिवसात विविध कीर्तनकारांनी आपल्या वाणीतून समाज प्रबोधन केले. याविषयी कीर्तनकार सागर महाराज बोराटे यांनी बोलताना सांगितले.
बाळासाहेबजी शेटे युवा मंच आणि त्यांचे सर्व सहकारी सावरगाव तळ ग्रामस्थ यांच्या वतीनं ह्या त्रिदिनी कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी आदरणीय श्री बाळासाहेबजी आणि त्यांचे सर्व मित्र यांनी जवळपास दोनशे किंवा त्याहून अधिक लोक श्री क्षेत्र अयोध्या आणि श्री क्षेत्र काशी वाराणसी या ठिकाणी नेऊन सर्वांना देवदर्शन घडवून आणलं. विज्ञानाच्या युगात या एकविसाव्या शतकात सध्या अध्यात्माची गरज आहे. अध्यात्म नसेल तर जगणं मुश्किल होतं. आयुष्याच्या शेवटच्या कालखंडामध्ये अध्यात्मातल्या अनेक आठवणी कामाला येतात. याशिवाय हे एक सामाजिक कार्य आहे. अन्नदान, वस्त्रदान, ज्ञानदान हे घडवून आणणं हे सध्या एकविसाव्या शतकातली तरुणांसाठी, वृद्धांसाठी मोठी पर्वणी आहे. आणि हे कार्य आदरणीय सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेबांच्या माध्यमातून होत आहे. याचा सर्व वारकरी संप्रदायातील वारकरी वृंदांना विशेष आनंद आहे. त्यांच्या पुढील कार्याला मी शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून असेच चांगले कार्यक्रम होत राहावेत. ग्रामस्वच्छता अभियान, नदी शुद्धीकरण, जलशुद्धीकरण आणि त्याचबरोबर मनशुद्धीकरण सुद्धा त्यांच्याकडून व्हावं अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
त्याचप्रमाणे अखेरच्या दिवशी गंगाजल मिरवणूक नंतर जवळपास नव्वद तरुण ज्येष्ठ विवाहित दाम्पत्यांनी गंगापूजन मध्ये सहभाग घेतला. यावेळी त्यांच्या हस्ते विधिवत होम हवन देखील करण्यात आले. या प्रसंगी हा गंगापूजनाचा सोहळा हा भूतो ना भविष्यती होत असल्याने एका वृद्ध माणसाला आपले अश्रू अनावर झाले.
मी अकोला तालुक्यात पाटण येथील गाव मारुती नथुजी शिंदे. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा आणि मृत्यूलोक व्हावा जन्मामा. या मृत्यूलोकात जो सोहळा होतो हा स्वर्गात नाहीये. देव सुद्धा म्हणतात की आम्हाला मृत्यूलोकामध्ये जन्म पाहिजे. मी ज्ञानेश्वरीचे तीनशे पारायण केले. माझी दृष्टी मला भगवंतानं परत दिली. ऑपरेशन झालेले दोन डोळ्यांचं आणि दोन चष्मे टाकून दिले. मी आता ज्ञानेश्वरी वाचतोय. तीनशे पारायण माझे आता झालेले ना. आज मी सावरगाव तळमध्ये गंगापूजनसाठी आलेलो आहे. इथला असं आनंद पाहून अंतःकरण भरभरूनच आहे. रडतोय, भगवंत भेटतोय, माणसात देव आहे.
एवढं बोलून माझं भाषण संपवतो, मला जास्त बोलता येत नाही.
त्याचप्रमाणे सायंकाळी प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख यांच्या कीर्तनाचा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थित संपन्न झाला. यावेळी बाळासाहेब शेटे यांनी त्यांचे स्वागत केले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमास भेट देण्यासाठी संगमनेर तालुका मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांनी आवर्जून भेट दिली. त्यावेळी त्यांचा शाल व पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आपल्या सावरगाव तळ येथे बाळासाहेब शेटे युवा मंच आयोजित अखंड त्रिदिनी सप्ताहाच्या निमित्तानं उपस्थित सर्व भाविक भक्तांचे या ठिकाणी मी खूप सहर्ष स्वागत करतो. आणि बाळासाहेब भाऊ शेटे युवा मंचच्या वतीने या ठिकाणी तीन दिवस उत्तम प्रकारच्या सप्त्याचं आणि सर्व गावकऱ्यांना उत्तम भोजनाची सोय त्यांच्या माध्यमातून केली गेली. यामध्ये सर्व गाव एकवटून आणि आजूबाजूच्या सर्व गावांमधील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. तर या गोष्टीचं करण्याचा उद्देश एवढा की मागच्या महिन्यामध्ये झालेल्या काशी यात्रेसाठी आपल्या सावरगाव तळमधील दोनशे भाविकांचं बाळासाहेब शेटे युवा मंचच्या माध्यमातून काशी योग्य प्रकारे दर्शन करून त्यांना सुखरूप आपल्या गावापर्यंत आणण्याची जबाबदारी बाळासाहेब शेटे युवा मंचच्या माध्यमातून पार पडली. त्यांचं मी खूप कौतुक करेल. आणि या तीन दिनी सोहळ्यानिमित्त हजारो भाविकांनी या ठिकाणी आपल्या कीर्तन रूपी अनेक महाराजांच्या सेवेमधून या ठिकाणी चांगलं अन्नदानाचं या ठिकाणी ग्रहण करून स्वीकार केला आणि खूप शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्व सावरगाव तळ आणि बाळासाहेब शेटे आमचे जिवलग बंधू आहेत, त्यांचं गावात काम खूप चांगलं आहे. सर्वांना एकवटून अनेक सांस्कृतिक, धार्मिक आणि क्रीडा स्पर्धांचं अनेक गोष्टींचं आयोजन त्यांच्या माध्यमातून केलं जावं, अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. आणि पुढील गोष्टींसाठी देखील बाळासाहेब भाऊ अग्रेसर राहतीलच. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज तीन दिवसीय जो कार्यक्रम झाला त्याचा आज सांगता समारंभ होता. या कार्यक्रमासाठी इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन होतं, त्यासाठी भरपूर भाविक आले आणि सकाळपासूनच या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या गंगापूजनाची गंगाजल आणलं होतं ते काशीवरून, अयोध्येवरून, त्याची मिरवणूक निघली. त्यानंतर सामुदायिक शंभर लोकांचं गंगापूजन झालं आणि जी इथून यात्रा निघाली होती ती या गावी सुखरूप आली आणि त्याचा सगळा सांगता समारंभ झाला. या या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांचं सहकार्य लाभलं, सुजयदादांचं लाभलं, राजनदादा शिंदे यां युवक मंचाचं आणि स्वतः त्यांचं सुद्धा योगदान या कार्यक्रमासाठी लाभलं. या कार्यक्रमासाठी आमचे बंधू गोरक्षनाथ गाडे यांनी एकावन्न हजार आणि आमचे मेवणे परसराम रामचंद्र ने यांनी एकावन्न हजार रुपये देणगी दिली. आमचे मित्र तसेच सागर बाबूराव वामन कोल्हेवाडी यांनी अठरा हजाराची आम्हाला तांदळाची मदत केली आणि भरीव योगदान राजनदादा शिंदे यांनी सुद्धा आम्हाला भरीव स्वरूपात म्हणजे अतिशय चांगल्या स्वरूपात मोठं योगदान त्यांनी आर्थिक स्वरूपात दिलं. त्यांचंही मी गावाच्या वतीनं, आमच्या युवा मंचाच्या वतीनं आभार मानतो. आणि सर्व ग्रामस्थांनी आणि आमच्या युवा मंचाचे जेवढे कार्यकर्ते अतिशय मोलातोलाचे कार्यकर्ते आमचे आहेत आणि त्यांचं शब्दात मला कौतुक करताना येणार नाही. त्यांचं अतिशय मोठं योगदान आहे, त्यामुळे त्यांचा मी अतिशय या कार्यक्रम सुरू झाला तसं त्यांचं योगदान आणि सांगता पण झाले आज व्यवस्थितरित्या त्यांचं मी मनस्वी स्वागत करतो आणि त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहीन. म्हणजे त्यांनी ज्यावेळेस मला रात्री बेरात्री हाक देतील त्यांच्या हाकेसाठी आणि त्यांच्या याच्यासाठी कोणत्याही गोष्टीसाठी मी सदैव तत्पर राहीन अशी मी आपल्या सर्वांच्या तर्फे आमच्या तरुण मित्रांना ग्वाही देतो आणि थांबतो.
सर्वप्रथम तर मी बाळासाहेब शेटे युवा मंचा सावरगाव तळीतील सर्व पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे अभिनंदन करेल. कारण यापूर्वी सुद्धा मला ज्यावेळेस हे सगळे देवदर्शनासाठी निघाले होते त्यावेळेस मी आलो होतो, त्यांना प्रवासासाठी देवदर्शनासाठी शुभेच्छा दिल्या होत्या. आणि ज्या पद्धतीने बाळासाहेब शेटे युवा मंचने भव्य त्रिदिनी कीर्तन महोत्सव व सामुदायिक गंगापूजन सोहळा आयोजित झाला होता, त्यामध्ये एकतीस तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत, एकतीस तारखेला हबप सोनालीताई करपे यांचे हरिकीर्तन झाले. त्यानंतर शनिवारी हबप सागर महाराज बोराटे यांचे कीर्तन झाले. आज समाज प्रबोधनकार हबप इंदोरकर महाराज देशमुख यांचंही हरिकीर्तन झालं. त्या माध्यमातून एक गावामध्ये पंचकृषीमध्ये आपला धार्मिकतेचा प्रसार प्रचाराचा कार्यक्रम आपल्या बाळासाहेब शेटे युवा मंचच्या वतीने केला जातो. त्यांचं कार्य निश्चितच स्तुत्य आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांच्या या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा राहील. आज येण्याचा माझा कार्यक्रमाच्या वेळेसच येण्याचा प्रयत्न होता, परंतु कार्यक्रमाची खूप व्यस्तता असल्यामुळे कीर्तनाच्या वेळेस येऊ शकलो नाही. त्याबद्दल मी आमच्या सर्व युवा मंचच्या पदाधिकाऱ्यांच्या, ग्रामस्थांची दिलगिरी व्यक्त करतो. यापुढे आपल्या कार्यक्रमाच्या आधी एक दोन तास मी कुठलाही कार्यक्रम घेणार नाही, हे सुद्धा आमच्या मित्र बाळासाहेब शेटेला सांगू इच्छितो. निश्चितच ज्या पद्धतीने कार्यक्रम होत आहे त्यामुळे आमच्या या भागातील तरुणांना, युवकांना, ज्येष्ठांना एक व्यासपीठ मिळतंय, आनंद आहे. लवकरच या भागामध्ये येण्यासाठी जो काही रस्त्याचा विषय आहे तो सुद्धा यापूर्वीच निधी मंजूर झाला आहे, काम बऱ्याच दिवसाचं प्रलंबित होतं, तत्काळ या आठ एक दिवसामध्ये ते रस्त्याचं काम सुद्धा चालू करण्याच्या अधिकाऱ्यांना आपण सूचना दिल्या आहे.
हा सोहळा यशस्वी करण्यासाठी गोरखशेठ गाडे, सागर वामन पाटील, सह्याद्री ॲग्रोचे नितीन हसे, राजनदादा शिंदे, अमित शेठ राठी, के डी गाडे, शंकर नेहे, परसराम नेहे, बाळासाहेब थिटमे, गौतम गायकवाड, सुधाकर नेहे, लक्ष्मण नेहे, शरद नेहे, गोरख नेहे पाटील, अशोक थिटमे, सुधीर वाघमारे, नंदुभाऊ नेहे, गोरख विठोबा नेहे, कैलास गाडे, सीताराम कचरे, अजित गाडे, संतोष गाडे, महिला पुजारी वसुधा मोहोळ, अश्विनी बोराडे यांच्यासह गावातील सर्व सदस्यांचे व महिला आणि पुरुषांचे मोठे योगदान लाभले.